हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी शेवगाच्या पालाची भजी बनवणार आहे. तर आता मी ना चालले आमच्या शेतामध्ये शेवगाचा पाला तोडायला. तर ना मी छत्री घेतले. आज ना पाऊस खूप पडतोय, तर चला तर मग आता जाऊया. तर आता मी ना चालले. तर हे बघा, इकडून असा रस्ता आहे आमच्या शेतात जाण्यासाठी. आणि हे बघा किती मस्त झाड आहे आणि फुलं किती मस्त पिंक कलरचे आलेत. तर हे ना जंगली फुलं आहेत आणि खूप असे मस्त फुलं आहेत हे. तर आता आपण जाऊया. तर इकडून असा रस्ता आहे. तर ना सगळा चिखल झालाय इकडे, पाऊस पडतोय ना आज म्हणून. तर इकडून असा रस्ता. तर इकडे ना आम्ही सगळे आंब्याचे झाडं लावले. तर हे बघा, इथं पण शेवगाचं झाड आहे खूप असं मोठं, पण इथे ना हात पुरणार नाही. तर आपण ना पुढे जाऊया. अजून खूप असे लावलेत आम्ही शेवग्याचे झाडं. तर आता हे आमचं मधलं शेत आहे. तर आता ना मधल्या शेतामध्ये आलोय. तर हे बघा, इकडे आम्ही इकडे ना आम्ही उडीद लावले. तर हे बघा उडीद किती मस्त असे पसरले. तर या मधल्या शेतामध्ये ना इकडे आम्ही सगळ्याकडे उडीद लावले आणि तुरी पण लावल्या. तुरीचे पण झाडं इकडे झालेत. तर इकडून असं जाऊया. तर इकडे ना पूर्ण असे उडीद आणि तुरीच लावल्यात. तर उडीद पण खूप मस्त झाले. तर आता इकडून असा रस्ता आहे जाण्यासाठी. तर इकडे ना खूप गवत पण उगले शेतामध्ये आणि पाऊस पण आज खूप पडतोय. तर ना दहा दिवस असा पाऊसच नव्हता, सात आठ दिवस. तर आजपासूनच पाऊस चालू झालाय. तर आज ना खूपच पाऊस आहे, वारा पाऊस. तर आता इकडे मी शेतामध्ये आले. तर हे आमचं शेतच आहे इकडे. आणि इकडे पण ही बघा आम्ही नाचणे लावले. तर ही इकडे अशी पूर्ण अशी नाचणे लावले. तर इथं पण शेवगाचं झाड आहे. तर इथे हात पुरेल माझा. तर इथलचंच मी शेवगाचा पाला तोडून घेते. तर इथे ना खूप मोठं शेवगाचं झाड होतं, पण ते गेल्या वर्षी तुटलं आणि त्याला हे ना छोटासं रोप रोपटं असं आलंय खालून. तर आता याचाच मी पाला तोडून घेणार आहे भजी बनवण्यासाठी. तर आता मी तोडून घेते आणि एकदम कवळाच पाला मी तोडून घेणार आहे. तर हे बघा इथं मस्त आहे असं फुटलंय. तर हा तोडते मी. तर असे ना मी छोट्या छोट्या फांद्या तोडून घेते.
तर ना मी फक्त भजी बनवण्यापुरतीच पाला तोडून घेते, मी जास्त नाही तोडत आहे. अजून तोडून घेते मी. तर अजून इकडे वरती पण आहे. तर एवढा असं तोडून घेतलाय पाला, मस्त असा हिरवा हिरवागार. तर बस झाला एवढा भजी बनवायला. तर आता झालाय तोडून पाला शेवग्याचा. तर मी ना शेवगाचा पाला तोडून आणलाय आणि मी ना पटकन तोडून घेऊन आले, कारण की पाऊस ना खूप जोरात आलेला. तर आता शेवगाचा पाला आणलाय मी तोडून. तर आता मी बनवणार आहे गरम गरम शेवग्याच्या पालाची भजी. आणि आज पाऊस पण खूप पडतोय, तर खायला पण खूप मजा येईल गरमागरम भजी. तर चला तर मग मी बनवते. तर आता मी ना शेवग्याचा पाला घेतलाय. तर हा ना आधी शेवग्याचा पाला ना मी आधी साफ करून घेते. तर आता मी ना शेवग्याचा पाला साफ करून घेते. तर याचे ना देठ काढून घेते मी शेवग्याच्या पानाचे, फक्त पाला पालाच घेणार आहे. तर असाच ना मी आता शेवग्याचा पाला सगळा साफ करून घेते. तर आता झालाय शेवगाचा पाला साफ करून. तर आता मी ना शेवग्याचा पाला दोन वेळा धुवून घेतलाय चांगला. तर आता मी कापून घेते. तर मी बारीक असा कापून घेते पाला. झालाय तर कापून, आता भांड्यात काढून घेते मी. तर आता असाच राहिलेला पण पाला मी कापून घेते.
तर आता सगळा पाला कापून घेतलाय मी. तर आता मी भजी बनवणार आहे. तर इथं पाला कापून घेतलाय मी शेवगाचा. तर इथं मी एक वाटी बेसन घेतले, मोठी वाटी आहे, तर मी घालून घेते. आणि इथे एक वाटीला कांदा कापलाय आणि बारीक कापलाय कांदा. तर मी आणि इथं ना मिरची आणि लसणाचा ठेचा आहे एक चम्मच, तो पण घालते. आणि याच्यामध्ये हळद घालते अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घालते. तर आता मी मिक्स करून घेते. तर आता झाले मिक्स करून. तर आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालते आणि मिक्स करून घेते. अजून थोडं घालते. तर आता मी ना चांगलं असं मिक्स करून घेते. तर आता झाले मिक्स करून. तर आता कढईत तेल ठेवले, तेल पण गरम झाले. तर आता मी भजी बनवते. तर एक एक अशी सोडून घेते. तर जेवढी मावतील ना कढईत तेवढी मी सोडून घेते भजी. तर आता मी पलटी करून घेते भजी आणि चांगली अशी तळून घेणार आहे मी.
तर आता भजी ना तळून झालीत आणि मस्त अशी भजी झालीत. तर मी आता काढून घेते प्लेटात. तर आता राहिलेली पण भजी मी बनवून घेते. तर आता झालीत भजी. तर आता मी प्लेटात काढून घेते. तर मस्त अशी भजी झाली. तर ना शेवग्याच्या पाल्याची भजी तयार आहे आणि खूप मस्त झाली आणि खूप ना कुरकुरीत पण झाली. तर आता मी तुम्हाला खाऊन पण सांगते कशी झाली ती. आणि खूप मस्त लागतात, टेस्टी लागतात. आणि याच्यामध्ये ना मिरची आणि लसणाचा ठेचा टाकलेला ना, त्यामुळे खूप टेस्टी लागतात आणि मस्त अशी झाली ती भजी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.